आता आम्ही काढणार तोडगा आम्ही शांततेत मुंबईत जाणार घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही एक पण माय माऊले असं सगळे मुंबईला दोन दिवसासाठी वाटा लावा येणार आहेत टोटल एक पण राहणार आहेत त्यांच्या लेकराच्या आयुष्याचं कल्याण होतंय आहे त्यांच्या लेकराबाळासाठी मी जडतोय तर मग दोन दिवस त्यांनी काम बुडिलेनं काय वाटलं होणार नाही म्हणजे नोकरदार वर्ग असेल आमचा व्यावसायिक वर्ग असेल आमचे शेतकरी मराठी असतील गरीब मराठी असतील डबेवाले असतील माथाडी कामगार असतील छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टेम्पोवाले असतील जीपवाले असतील टी ड्रायव्हर असतील कंडक्टर असतील टेम्पोचे ड्रायव्हर असतील परत त्या ट्रकचे असतील सगळं बंद ठेवणार आहेत दुकानं सुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून दोन दिवस लोक सगळे सगळे वाटा लावायला येणार आहेत एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईत दहा वाजता बसलो तर मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत सगळेचे सगळे मुंबईत येणार आहेत आणि मराठ्यांनाही आव आव्हाने होतो ना भविष्य ती असा मराठ्यांचा विजय होणार आहे ऐतिहासिक ह्या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून टी व्हीवर बघून उपयोग नाही प्रत्यक्षी आपली शक्ती काय ती दाखवायची कारण हे अथांग समुद समुद्र किंवा सागर मराठ्यांचा मराठेच पहिल्यांदी मराठ्याला बघणार आहेत या पृथ्वी तलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे त्यांना वेळ द्यायचा दिलाय आपण सरकारला आता वेळ द्यायची गरज नाही आपण सगळे मुंबईकडं चला मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा थोडक्यात आरक्षणासाठी आता शेवटची वारी आरपारची शेवटची फाईट मराठ्यांनी झटून राहा मी झटून येत तुटून पडायचं टेन्शन नाही घेत जेवतं ताट लोटायचं बा बाजूला आणि मुंबईकडं निघायचं विचारच नाही करायचा जेवण एक टाइम नाही मिळालेलं बरं पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी कोणी कोणाचं नसतं लेकर बाळा मोठे करा म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा एक सुद्धा घरी राहता नाही आणि मी दोनच दिवस काम उडाम होतोय फक्त सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट मुंबईला एकोणतीस ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो दहा वाजता की तुम्ही माघारी या कसं आरक्षण देत नाही ते मी बघतो तुम्ही म्हणताय मात्र यापूर्वी तुम्ही अनेक केली आता मुंबईत वेळ आलेली आहे जबाबदार सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या सगळ्या पूर्ण कराव्या अंमलबाजावणी करावी शिवाय पर्याय नाही तुम्ही सांगताना बघतो करतो ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता आता बस ते नाटकं मला सगळ्या मागण्याची अंमलबाजवणी पाहिजे मराठा आणि कुणबी एक आहे जे आरच पाहिजे हैदराबादचा गॅजिटीअरच पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबाजवणी उद्या करतो तेरा दिशा अभ्यास करतो वाचितोन तो वाचितोन फिचितो ते संपला विषय आता तो वाचितो फिचितोचा विषय संपला सातारा संस्थांचा कॅजेट पाहिजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो बॉम्बे गव्हर्नमेंटचा पाहिजे मला बाकीचे लपडे सांगायचे नाही सगळे सोयरीच्या अधिसूचनेच्या अंमलबाजवणी पण पाहिजे सरसकट केसेस पण मागं घेणार बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिलेला तो पुरा करायचा असे आठ नऊ मागे त्यांचा पाठ झाल्यात भाऊ सांगायची गरजच नाही मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या ते पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी मागरी येतं नसतो आणि मराठी येत नसतात आता मराठीही कामं उरकून बसलेत खतं घालून बसलेत पाळ्या उभाट्या आवत आणले ते नाही दगड ठेवून दे हा ते म्हणजे माघर याचा ताण नको गवत उगून द्या ना ते आता तुम्हाला माहित नसेल तर सांगतो गवत उगलं की उफटी दे माग मला जायचं मुंबईला हे परत गवत उगायचं ते राहणंच जाते सारखं सकाळ संध्याकाळ उगलंय कसं बघायला एवढं वर आलं तरी हा उभाट्या आऊत आणलेत भाऊ खत घालाय ठुलणे आता काल पोस पडा आता तो असं टेन्शन फ्री झालाय देऊ तेव्हा तो आता पोस पाडला आता खत घालतो आणि परत पाऊस ते वाट बघणार ती पावसाची त्याची त्याला माघारी तर सरकी डोक्यात इतकली होती त्यामुळे कामं ठेवलं नाही आणि काम ठेवू नका मराठ्यांना सांगतो मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आणि संधी सोडू नका हा मराठ्यांना कधी येत नसते चालून आली संधीचं सोनं करा आणि हेच शिकायचं कधी पण विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं सण आले आले सण हमेशा येईल आरक्षण पुन्हा नाही येणार नोकरी शिक्षण गेल्यावर वाटलं झालं काय नाही येणार पुन्हा लेकर बाळांचं वाटवळ करू नका संधी ओळखीत जा जे होतं बाजूला लोटायचं आणि निघायचं उत्सव नंतर करू आपण मोठाले पुन्हा सण बी मोठाले करू त्या त्या नातात नंतर आयुष्याचं वाटळ करून घेतात सण वारंवार येतील नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार ना। लेकरात वाटल झालं काय करता त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठाले करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू वेळ वायाला घालायची नाही ताकदीनं सगळेच मुंबईला निघा या कोणती स्वागत कोणाला बोलायची गरज नाही लागली पाहिजे आणि विशेष सांगतो महत्वाचं सांगायचं राहिलं तुमच्या जिल्ह्यात नाही आलो तुमच्या तालुक्यात नाही आलो तुमच्या गावात नाही आलो रुसू नका पश्चिम महाराष्ट्रात नाही आलो मराठवाड्यात नाही आलो खानदेश विदर्भात नाही आलो मो कोकणात नाही आलो मुंबईत नाही आलो रुसू नका माझं शरीर मला साथ देत नाही मला फिरणं होत नाही तुमच्या खांद्यावर जबाबदारी घ्या आणि सगळ्यांना मुंबईकडे चला गावच्या बैठका गावातच ग्यान गाड्या लावाण सुरू करा आणि काही गाड्या आपल्या डॉक्टर शिक्षक वकील श्रीमंत मराठ्याच्या आहेत राजकारणी मराठ्याचे आहेत त्याला म्हण काळ गाडी मुंबई चल एका गावात पन्नास पन्नास साठ साठ गाडी आहे आपली भाड्याची मिळून आणि घरच्या मिळून सगळ्या बाहेर काढायच्या यावेळेस मग वाट बघू नका जिल्ह्याचा आला नाही तालुक्याचा आला नाही बा आपला काम करणारा मग कशी बैठक घेऊ अरे गावातलेच घ्या आपणच आपल्या गरीबाची लढाई हातात घ्या गरीबच मालक व्हा कुणाची वाट बघता ते नाही आले मग आपल्या बैठक घ्यायच्या नाही काय ते का व्हायची आपलं वाटलो हो। झालं त्यामुळे आपल्या गावची महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आजच सांगू टाकतो प्रत्येक गावात आपण आपल्या बैठका घ्या